बाजारात मस्त ताजी ताजी मेथीची भाजी येत आहे. तर मेथीची नुसती भाजी खाऊन कंटाळा आला तर या पद्धतीने आलू मेथी एकदा करून पहा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. साधी सोपी रेसिपी आहे, भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत मस्त लागेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तीन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या मोठ्या फोडी या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहे आणि त्याचबरोबर कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर साधारण कपभर इतकं बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे कांदा आपल्याला हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं गुलाबी रंगावर परतून घ्यायचं म्हणजे भाजीला छान चव येते. आता कांदा हलकंसं परतून झालं की यामध्ये घेतलेले बटाटे परतून घ्यायचं, कारण बटाटे शिजायला किंवा नरम व्हायला फार वेळ लागतो. त्यासाठी सुरुवातीला बटाटे आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर एखाद मिनटं याच पद्धतीने हे बटाटे छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण लावूया, साधारण दोन ते तीन मिनिटासाठी वाफून घेऊया. तर इथे मी दोन कप इतकं मेथीची भाजी घेतलेली आहे. आता त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे आणि इथे एखाद मिनिटानंतर इथे आपल्याला झाकण काढून हे बटाटे किंवा आलू छान असं परतून घ्यायचं आहे, कारण बोर्ड लागू शकतो किंवा करपू शकतो, त्यासाठी सतत मिक्स करत राहायचं झाकण काढून. साधारण एक दोन मिनिटानंतर इथे साधारण सत्तर ते ऐंशी टक्के आपले बटाटे वाफले गेलेले आहेत, पूर्णपणे असे गाळ असं वाफल्या गेलेले नाही. त्या ठिकाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरला फिरून घेतलेलं होतं, त्याची प्युरी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता प्युरीमुळे आपली भाजी करपणार नाही. तर या ठिकाणी आता एक घेतलेली मेथीची भाजीसुद्धा सोबतच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटे शिजत्या वेळेस त्याचा फ्लेवर मस्त मेथीच्या भाजीमध्ये उतरतो आणि मेथीची भाजीचा फ्लेवर बटाट्यामध्ये उतरतो. दोन्ही एका ठिकाणी छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन चमचे इतकं आलं लसणाचं जाडसर असं कूट टाकून घेतलेलं आहे आणि दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा हळद आणि अर्धा चमचा इथे मी काळा मसाला आणि सोबतच अर्धा चमचा इतकं इथे मी भाजलेली जिरेची पूड, एक चमचा धने पूड आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आपले जे बेसिक मसाले आहेत तेच टाकून घेतलेले आहेत. तर करायला सोपी आहे ही भाजी, पण खायला अगदी मस्त लागते. सोबतच इथे मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. सगळे मसाले सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आपल्याला भाजी आणखीन थोडंसं शिजून घ्यायचं आहे, पावडर मसाले करपू नये आणि भाजी छान व्यवस्थित शिजावी यासाठी साधारण अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तेल साईडला सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि भाजी एकसंध होण्यासाठी इथे मी चमचाभर बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आवर्जून टाका म्हणजे भाजीला चव पण छान येते आणि एकसारखी भाजी तयार होते. कुठे बटाटे आणि कुठे मेथीची भाजी असं होणार नाही, सगळी एकसारखं तयार होते. तर या ठिकाणी एखाद मिनटं हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे बटाटे जे आहेत छान असं शिजल्या गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता म्हणजेच आपली भाजी छान असं तयार झालेली आहे. लास्टला आपल्याला फिनिशिंग टच द्यायचा आहे, ते म्हणजे साधारण दोन चमचे दुधावरची साय छान फेटून घ्यायचं, मग याच्यावर टाकायचं. म्हणजे नेहमीच्या भाजीला सुद्धा मस्त क्रीमी टेक्स्चर येतो. घरात असलेले सगळे पदार्थ आहेत, पण थोडंसं अदलून बदलून केलं की सगळ्यांना नक्कीच आवडते.
साधी सोपी भाजी आहे, रोजच्या जेवणातली भाजी आहे, एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार, बाय.